Hi friends, welcome to my channel जाणीव. जाणीव तुमच्या परिस्थितीची, जाणीव त्या हालापेष्टांची ज्या तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला मोठं करण्यात, तुम्हाला शिकवण्यात आत्तापर्यंतच्या भोगलेल्या आहे. जाणीव त्या तुमच्या जिद्दीची जी तुम्ही आतापर्यंत बाळगून एखादी पोस्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करताय. त्याच उद्देशानं आज मी एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्या पुढे आलोय, ते म्हणजे रिजनिंग, बुद्धिमत्तेचा. आतापर्यंत आपण जे गणिताचे पाठ बघितले, मला आज असं वाटलं की आपण चला काहीतरी वेगळे करावं, बुद्धिमत्तेचा पाठ घ्यावा, म्हणून आज तुमच्या पुढे बुद्धिमत्तेचा पाठ घेऊन आलेलो. बघा, आज आपल्याला काय करायचं आहे, ह्या जे आकृती आहे या आकृत्यांमधले आपल्याला एकूण त्रिकोण मोजायचे आहे. हे असले प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता या पाठमध्ये रिझनिंगमध्ये येतात आणि नेमके हे प्रश्न पाहून, ह्या आकृत्या पाहून आपण गोंधळून जातो. आपल्याकडे वेळ कमी असतो आणि त्या कमी वेळात आपल्याला उत्तर शोधायचं असते, पण नेमकं शोधायचं कसं? ही आकृती दिसते, ही आकृती दिसते, या आकृतीत आपल्याला त्रिकोण दिसतात, पण त्रिकोण आपण मोजतो एक, उत्तर असते एक. चला तर याचं उत्तर कसं काढायचं आज आपण ट्रिक्सने शिकूया. बघा, एक पासून सुरुवात करूया. ही झाली एक क्रमांकाची आकृती. एक गंमत अजून आहे, माहित आहे का? हा ट्रायंगल आपल्या जीवनात लागू पडतो. इथे आपण ज्या वयात आहोत, ज्या वयात तुम्ही आहात, त्या वयात हा ट्रायंगल तयार होतो माणसाचा. इथे असतात तुम्ही, इथे तुम्ही झाले, इथे असतात तुमचे आई वडील आणि इथे असतात मुलगी. इथे कोण असते? मुलगी. आता प्रॉब्लेम असा होते, इधर रहता है दिल, इधर रहता है दिमाग. इकडे आपलं जग असते, विश्व असते, म्हणजे आपले आई वडील असतात, इकडे असते मुलगी. दिल की जो मानो तो जग रूठ जाए और जग की जो मानो तो दिल तुट जाए, ना दिल माने ना दुनिया. मग आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही जर पार्ट्या एकत्र आणायचे असेल तर आपल्याला या शिखरावर पोचावं लागेल, आपल्याला एखादी पोस्ट मिळवावं लागेल, आपल्याला एखादं पद मिळवावं लागेल, आपल्याला आपल्या पायावर उभं व्हावं लागेल. जेणेकरून काय होतील, आई वडील मुलीचे आपले दोघांचे तुमच्या पाठीमागे येईल. तुमची पोस्ट बघून मुलगी तुमच्या पाठीमागे येईल, तुमचे नातेवाईक तुमच्या पाठीमागे येईल आणि चार लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, ते सुद्धा तुमच्या पाठीमागे येईल. नाही, पोरग कामाचं आहे, पोरग कमवत आहे, पोरग चांगल्या पदावर आहे, तीच पद तुम्हाला मिळवायचं आहे, ती पोस्ट तुम्हाला मिळवायची आहे, त्यासाठी ही जंत्री आपल्या कामी येईल. चला सुरुवात करूया आपण. बघा, आता या पहिल्या आकृतीमधले आपण त्रिकोण मोजायचे. आता मुळात पाहिलं तर ही आकृतीच एक त्रिकोण आहे. ही आकृती एक त्रिकोण आहे, आहे की नाही? पण या आकृतीत किती त्रिकोण आहे हे आपल्याला शोधायचे. आता तसं पाहिलं तर आपल्याला हा एक त्रिकोण दिसतो, बरोबर आहे. हा एक त्रिकोण झाला, दुसरा त्रिकोण झाला हा, याला देऊ आपण 2 नंबर, तिसरा 3 नंबर, हा चौथा 4 नंबर, बरोबर आहे. 1 2 3 4, म्हणजे या आकृतीत किती त्रिकोण असतील तर 4 असतील. आता या आकृतीत आपल्याला दुसऱ्या क्रमांकाच्या आकृतीत, या आकृतीत आपल्याला त्रिकोण शोधायचे. आता जर शोधतो म्हटलं आपण 1 2 3 4 5 असे जर शोधतो म्हटलं, 1 हे 2 3 हे 4 हे 5. पण मित्रो 5 आहेत का यात? 5च त्रिकोण आहेत का? तुम्हाला वाटते का 5च त्रिकोण आहे म्हणून? नाही. त्रिकोण जरी 5 असले तरी 5 त्रिकोण नाही. त्याच्या माग एक लॉजिक आहे, त्याच्या माग एक तर्क आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तेच लॉजिक स्पर्धा परीक्षेत शोधल्या जातं मित्रो. बघा आता या दृष्टीने जर काढला आपण, हा झाला एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा त्रिकोण, हा चौथा त्रिकोण आणि हा पाचवा त्रिकोण. पण या आकृतीत 5 त्रिकोण जरी दिसत असले तर 5 त्रिकोण नाही, त्यापेक्षा जास्त आहे. या 5 त्रिकोणांचा काय करायचं आपल्याला बेरीज करायची आहे. बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 यांचा काढायचं आपल्याला उत्तर. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 5 15. या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? 15 त्रिकोण आहे. जरी आपल्याला 5 दिसत असतील तर 5 त्रिकोण आहेत का? 15 त्रिकोण आहे. या त्रिकोणांची आपल्याला काय करायचे आहे, अशा प्रकारे नंबरिंग करायची आहे आणि नंबरिंग केल्यानंतर त्यांची एकत्र बेरीज करायची आहे. ही झाली एक पद्धत. आणि दुसऱ्या पद्धतीने मित्रांनो याचं उत्तर काढता येतं. ते उत्तर कशा प्रकारे काढता येतं बघा. ह्या पॉइंटवर किती रेषा निघत आहे, हा बिंदू आहे, हा जो त्रिकोण तयार झाला या पॉइंटला आपण समजा पी नाव देऊ. या पी पॉइंट वरून ह्या रेषा किती निघत आहे बघा, 1, इथे 2, हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6. हे झालं आपलं समजा ए टाईपनं उत्तर. आपल्याला आता बी टाईपनं उत्तर काढायचं आहे. आता बी टाईपनं कसं काढायचं आहे, हे 6 या पी पॉइंट पासून 6 रेषा निघत आहे. बघा 1 2 3 4 5 6.
आहे. हे 6 रेषा निघत आहे. तर 6 काय झालं? 6 म्हणजे झालं आपलं एन. एन बरोबर किती झालं? 6. एन बरोबर 6 झालं. तर आपल्याला यात सूत्र टाकायचं आहे. याचे उत्तर काढण्यासाठी आपल्याला या त्रिकोणात, या आकृतीत किती त्रिकोण आहे हे जर काढायचं असेल तर आपल्याला सूत्र टाकावं लागेल. सूत्र काय टाकावं लागेल मित्र? एन कंसात एन मायनस 1 भागीला 2. हे आपण एका पद्धतीने उत्तर काढलं. आता दुसऱ्या पद्धतीने किती येते ते पाहू. एन बरोबर किती घेतलं मित्र आपण? एन बरोबर किती आलं? एन म्हणजे ह्या रेषा, या पॉइंट पासून निघणाऱ्या रेषा किती झाल्या? 6 कंसात 6, एन म्हणजे पुन्हा 6 येईल आहे ना, वजा 1 भागीला 2. आता बघा 6 वजा 1 6, 6 वजा 1 म्हणजे 5 होईल भागीला 2. ही कंसात आहे म्हणजे काय राहतो? यांचा गुणाकार असते. 6 गुणिला 5 म्हणजे किती होईल मित्र? 30. 30 भागीला 2. उत्तर किती येईल रे बाबा? बे एक बे, बे एक बे, यातला एक उरला, 1 0 किती होईल? 10. बे पंच 10, 15 दोन्ही किती येते? 30. म्हणजे याचं उत्तर किती येईल? 15. बघा आलं उत्तर, याचं पण उत्तर 15 आलं होतं आणि याचं पण उत्तर ए टाईपनं पण 15 चाललं, बी टाईपनं पण 15 चाललं. ह्या दोन पद्धतीने आपल्याला याचं उत्तर काढता येते. आता चला मित्रांनो तिसऱ्या पद्धतीनं पाहू. आता हे तिसरी आकृती आहे. या तिसऱ्या आकृतीत किती त्रिकोण आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर या आकृतीत अशा प्रकारच्या आकृतीत काय करावं लागेल मित्रांनो? आता ही अशा प्रकारची आकृती झाली. आता ही उभी आकृती आहे, यात फक्त सरळ सरळ त्रिकोण होते, यात पायऱ्या पायऱ्यासारखे त्रिकोण होते. पण आता हे दोन टप्प्यात आहे, या आकृतीत दोन टप्प्यात आहे. याला काय करावं लागेल आपल्याला? हा जो एक बेस आहे, हा जो बेस आहे ना, याला आपण बेस म्हणू. हा झाला बेस. हा बेस ए बेस पकडू आणि पुन्हा एक बेस तयार होतो, हा बी बेस झाला. बेस याच्यासाठी म्हणतो मी, इथून इकडे वेगळे त्रिकोण तयार होत आहे आणि या बेस पासून सुद्धा एक वेगळे त्रिकोण तयार होत आहे. बघा वरच्या आकृतीत इथून या बी बेस पासून पकडू, हा एक त्रिकोण झाला, हा दुसरा त्रिकोण होईल, हा तिसरा त्रिकोण होईल. ठीक आहे. तसंच खालच्या बेसमध्ये सुद्धा हा एक त्रिकोण होईल, हा सुद्धा एक त्रिकोण होईल आणि हा सुद्धा एक त्रिकोण होईल. आता काय करायचं आपल्याला? 1 2 3 आणि 1 2 3 या बी बेस मधून तयार होणारे आणि ए बेस मधून तयार होणारे यांची काय करायची आपल्याला मित्रो? बेरीज करायची. बघा, हे बी घेतले आपण वरचे. बी बरोबर 1 अधिक 2 अधिक 3, 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर किती आले? 6. 1 अन 2 3, 3 अन 1 अन 2 3, 3 अन 3 6. तसंच खाली करायचं आहे. बी बरोबर किती आलं? 6. आता ए बरोबर काढायचं आहे. ए मध्ये किती? 1 अधिक 2 अधिक 3. तसंच होईल, 1 अधिक 2 अधिक 3 किती होईल? 1 अन 2 3, 3 अन 3 6. बघा, ए बरोबर 6 आले, बी बरोबर 6 आले. आता आपल्याला काय करावं लागेल? एकत्रच करावं लागेल, कारण एकाच आकृतीतले आपल्याला त्रिकोण मोजायचे आहे. बी बेसनी असणारे किती त्रिकोण तयार झाले? 6. आणि ए बेसनं तयार होणारे किती झाले? 6. मग काय करावं लागेल आपल्याला? 6 अधिक 6 बरोबर 12. या आकृतीत किती त्रिकोण तयार होतील मित्र? 12. आलं का लक्षात? मी या काठावर आणि तू त्या काठावर, असं गोंधळ करू नका, नाहीतर अर्ध लक्ष तिच्याकडे आणि अर्ध आपल्या गणिताकडे गोंधळ होऊन जाईल. ठीक आहे, आता आपण जाऊ चौथ्या गणिताकडे. लक्षात येत नसेल तर मित्र हो कमेंट करत चला. कमेंट्स फार कमी करता, व्ह्यूज चांगले येत आहे. आणि आवडत असेल तर लाईक करत जा. आवडत असेल तरच लाईक करा, माझी जबरदस्ती नाही. आणि जर फारच चांगले माझे व्हिडिओ वाटत असेल, मी चांगलं शिकवत असेल तर मित्र हो सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब जर केलं तर काय होईल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची नोटिफिकेशन, मी जो जो व्हिडिओ टाकेल, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शिकवेन त्या तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर त्याची नोटिफिकेशन येईल आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही जी माझी मेहनत आहे फक्त गरजू गरीब लोकांसाठी आहे, ज्यांना याची आवश्यकता आहे अशा लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा, त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून हा व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकेल. त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता चला.